केंद्राची वाट न पाहता एकरी पन्नास हजार रुपये द्या, जयंत पाटलांची मागणी. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यासह महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. अशामध्ये अनेक भागात पूर येऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेकांच्या शेतजमिनी पाण्याखाली गेल्या असून शेतकऱ्यांची घरेही उद्ध्वस्त झाली आहेत. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तसेच पालकमंत्र्यांनी पाहणी दौरा केला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी केंद्राकडे पूरग्रस्तांसाठी मागणी केली. पण आता सर्व घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते ते जयंत पाटील यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना राज्य सरकारने तातडीने मदत करावी अशी मागणी केली आहे. सांगलीत एका कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षनेते जयंत पाटील म्हणाले की पूरग्रस्तांसाठी दिलेले पाच हजार रुपये फार कमी आहेत. दहा ते पंधरा हजार रुपये देणे गरजेचे होते. सरकारने तातडीने ती मदत द्यावी. एका एकरासाठी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी त्यांनी केली. तसेच कर्जमाफी देण्याचीही योग्य वेळ आहे. मराठवाड्यात अनेकांनी आत्महत्या केली आहे. त्यामुळे आता कर्जमाफी द्यावी. केंद्राकडून मदत येईल याची वाट न पाहता राज्य सरकारने आता आपली तिजोरी रिकामी करावी असेही जयंत पाटील यांनी म्हटले आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी नाराज झालेला आहे.